तर नमस्कार. आणि चाललंय हिशोब. लय तीन चार पाच सात आठ ऑर्डरी गेलत्या, त्याचे पैसे काढून आणले. आणि <coughs> म्हणलं सगळ्यांचं पेमेंट करावं. दोन तीन दिवस झालं पैसे काढायला. आज सकाळ सकाळ जाऊन बँकेतनं पैसे काढून आणले. तर पैसे आणले दहा हजार रुपये. दहा हजारामधून दुकानदाराचे काय द्यायच्यात आणि ह्या दोघींचे काय काय राहील ते पैसे घ्यायचे आता. आणि हे आपलं अजून मटेरियल भरपूर आहे, ह्या मटेरियलमध्ये पैसे गुंतलेले आहेत, ते काही निघतील हळूहळू, एक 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 किलो जातील मटेरियल. तर ऑर्डर पण आलेली आहे आता. कुरड्या दोन किलो द्यायच्यात आणि सांडगे एक किलो द्यायच्यात, त्यामुळे काय जाईल आणि येते. मग ह्या दहा हजारात आता दुकानदार, पाण्याचं, पुन्हा अनिताताईचं, उषाताईचं पेमेंट देऊन टाकायचं, त्याचा हिशोब चाललेला आहे. तर कोणाचं किती कोणी खर्च केलेला, काय केलेलं. कुरिअरला बँकेत पैसे येतात, पण कुरिअरला तर माझ्याजवळचे मी पैसे देते, बँकेतून काढत नाही असं. त्यामुळे आता त्यातले वजं कट करून माझे काय येतील, त्यांचे काय येतील, मटेरियलला खर्च कोणी किती केला. तर छान दिवस गेले, दोन तीन महिने गेले, पण कसे गेले ते कळले नाही कामात. कुठं सुट्टीला नाही, काही नाही, कुठं नाही. फक्त परवा दिवशी इथं गेलतो, ती पण जवळच आहे आमच्या, वीस पंचवीस किलोमीटर आहे शिरूला. तर खूप छान आहे तिथं पण लहान मुलांसाठी ह्याच्यासाठी. तर तिथं जाऊन हिंदवीला जाऊन आणलं. दादू काय नाही आला. तर का बाय काय बघते तिकडं?
काय नाही. कोण आले बघते.
कोण आलं बघते का? तर मग तेवढंच जाऊन आलो, कुठं बाहेर गेलो नाही, काय नाही. आणि आईकडं पण गेले नाही बार्शीला. तर आईच इथं आली, तिच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं. तर असा उन्हाळ्याच्या दिवसात उन्हाळ्याच्या सुट्ट्या चांगल्या गेल्या कामात, आणि सामान पण गेलं भरपूर आपलं. काय थोडंफार सामान आहे आता, लई नाही येते सामान, तर जाईल ते पण. ते पण तीन चार ऑर्डरी आल्यात अशा, तर मिळेल आपल्याकडं. नाही तर असं म्हणचाल की व्हिडिओ येई नाहीत, काय येई नाहीत, त्यामुळं मग सामान आहे ते. आणि काय बनवायचं तर हे पाऊस आहे, वातावरण तर बघताय तुम्ही, पावसाचं आहे, त्यामुळे सगळं बंद केलं, मग खराब व्हायला नको पाहिजे. तर सगळं मापात झालं. काय मटेरियल पण आम्ही आणलो, गहू आणलं होतं तेवढं आणलं, फक्त शाबू तेवढा आहे शिल्लक ते. तर ते बघू आता तिघी जणी घेऊन टाकू, काय नाही तर मग दुकानदाराला जाऊन त्याचे पैसे कट करून ते घेतील. आज दुकानदाराचं पेमेंट द्यायला जाणार आहे चार पाच वाजता. तर झालं. तर आपल्याकडे सामान आहे, तर सगळ्याला जुन्याला काय पाहिजे त्यांनी फोन करून विचारा आणि घेऊन टाका. खूप छान आहेत कुरड्या आहेत, शाबूच्या पण पापड्या आहेत कलरमधल्या काय थोड्याफार, शा पुन्हा गड बाजरीचे पापड्या आहेत, चकली आहे, सांडगे आहेत सगळे. तर चला आता ह्यांचा हिशोब करते किती कोणाचं किती ते जातील. बोलवले त्यांना, पण त्यांना वेळ लागला यायला. तर म्हणलं चल तिथं आपण हिशोब करावं, गोंधळात आलं की मग गोंधळ कळत नाही लवकर. तर आता तुम्ही म्हणसाल हे सगळं झालं आता बंद होईल, तर आपल्याकडं करंजा लाडू जे काय पाहिजे तुम्हाला फराळीचं ते पण भेटेल.
बाय.
फक्त तुम्ही ऑर्डर सांगा की ताई आम्हाला लाडू पाहिजे, करंजा पाहिजे, शंकरपाळ्या पाहिजे, ते पण बनवून मिळतील. आता ते कसं आता पोरांची शाळा चालू होणार आहे, त्यामुळे आता पोरांचे वह्या, पुस्तकं, दप्तरं, युनिफॉर्म, पाण्याची बॉटल, सॅक्स, काय सगळं सगळं आणायचं आहे. त्यामुळे दोन तीन दिवस जरा हे करणार आहे. एकवीस पंचवीस तारखेपासून, एकवीस बावीस तारखेपासून सुरू करणार आहे. तर काय काय पाहिजे त्यांनी फक्त नंबर. तर घ्या नंबर घ्या, नव्याण्णव बावीस अडुसष्ट अठ्ठ्याण्णव एकावन्न. तर बाय, नमस्कार सगळ्यांना एकदा अजून.